बनवायला अतिशय सोपी आणि झटपट होणारी मेथीची भाजी आपण बनवणार आहोत. नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि थोडासा लसूण टाकायचा. त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं असं. एका कढईमध्ये थोडं तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. इथे मी जिरे नाही टाकत, कारण हिरव्या भाज्याला जिरे नाही चांगले लागत एवढे. आता हिरवी मिरची आणि लसूण त्याची पेस्ट टाकायची ह्याच्यामध्ये. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आता मेथीची भाजी टाकायची धुवून घेतलेली. मेथीची भाजी चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. आता इथे भिजवलेली मुगाची डाळ टाकायची. मुगाची डाळ चांगली लागते मेथीच्या भाजीमध्ये, म्हणजे सगळ्याच हिरव्या भाज्यामध्ये मुगाची डाळ चांगलीच लागते. आता चांगलं मिक्स करून घ्यायची डाळ मेथीमध्ये. एक वाफ काढून घ्यायची. आता इथे वाफ काढून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. मी थोडा मोठा मोठाच वाटून घेतला आहे, कारण मेथीच्या भाजीमध्ये मोठा मोठा शेंगदाण्याचा कूट चांगला लागतो. मी इथे साधारण 3 चमचे घेतलेला आहे, कारण चमचा खूप छोटा आहे. पण तसं पण मेथीच्या भाजीमध्ये जास्त शेंगदाण्याचा कूट छान लागतो. आता याला मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तिथं मेथीच्या भाजीमध्ये आपल्या थोडं पण पाणी नाही आहे, एकदम मोकळी आणि सुकी आपली भाजी आहे. आता मीठ टाकून घ्यायचं 1 चमचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. मी 1 चमचाच टाकला आहे. आता मीठ पण मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये.
तर आपली झटपट बनणारी मेथीची भाजी तयार आहे. खायला पण एकदम चविष्ट लागते आणि बनवायला पण सोपी.